शेवग्याची पानं घेतलेली आहेत, ती स्वच्छ करून घेतली, चांगले देठ काढून घेतले, स्वच्छ धुवून घेतले. यानंतर बारीक चिरून घेतली ती पानं. एक कप साधारण ही पानं असतील. यामध्येच बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आता आलं, लसूण, मिरची आणि कढीपत्ता ह्यांचं हे वाटण करून घातलेलं आहे. यानंतर यामध्ये एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलेला आहे. पाव कप ज्वारीचं पीठ, पाव कप तांदळाचं पीठ, पाव कप बाजरीचं पीठ, पाव कप बेसन, अर्धा कप गव्हाचं पीठ, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. चिमूटभर हिंग घातलेला आहे. जिरा पावडर अर्धा चमचा, एक चमचा धणा पावडर, गरम मसाला अर्धा चमचा, एक चमचा सफेद तीळ, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि एक चमचा इथे तेल घेतलेलं आहे, कच्चं तेल. आता थोडंसं ह्याला मिक्स करून घ्यायचं. यानंतर थोडं थोडं पाणी घालून ह्याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आहे. यानंतर ह्याचं थालिपीठ थापून घ्यायचं आहे. थालिपीठ तुम्ही बटर पेपरवर किंवा कॉटनच्या कपड्यावर किंवा अशी बॅग असेल तर त्याच्यावर तुम्ही थापून घेऊ शकता. थापल्यानंतर ह्यावर वरून मी सफेद तीळ घातलेले आहेत. पुन्हा एकदा प्रेस करून घ्यायचं आणि ह्याला असे होल तयार करून घ्यायचे, म्हणजे थालिपीठ व्यवस्थित शिजतं. आता लोखंडी तव्यामध्ये मी तेल घातलेलं आहे आणि आता हे थालिपीठ जे आहे ते आपण ह्या लोखंडी तव्यावर घालून मस्त असं खरपूस भाजून घेणार आहोत. दोन्ही साईडने चांगलं तेल लावून खरपूस ह्याला भाजून घ्यायचं. अतिशय स्वादिष्ट आणि पौष्टिक असा हा नाश्ता तयार होतो. शेवग्याच्या पानांचं हे थालिपीठ तुम्ही लोणच्यासोबत किंवा दहीसोबत खाऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.